गरमागरम टम्म फुगलेला फुलका हा सगळ्यांनाच आवडतो. असा मस्त पुरीप्रमाणे टम्म फुगलेला फुलका, त्यावर मस्त अशी तुपाची धार आणि मग हा असा गरम गरम फुलका लगेच ताटात वाढून घेण्याचं सुख काही वेगळंच असतं. पण आज आपण हे गव्हाच्या पिठाचे फुलके न करता हे ज्वारीच्या पिठाचे फुलके केले आहेत. एकही थेंब तेल तूप न वापरता, बरं पिठाला उकड सुद्धा घेतलेली नाहीये, तरी सुद्धा इतके मऊ लुसलुशीत हे फुलके तयार होतात. आणि हा फुलका बघा ना, काय मस्त टम्म तर फुगला आहे, पण किती पातळ आहे हे तुम्हाला हा फुलका पाहून लक्षात आलंच असेल. अतिशय पातळ फुलके, जरा सुद्धा पिठाची उकड न घेता, जरी तुम्ही वयोवृद्ध असाल किंवा अगदी लहान बाळांना जरी द्यायचं असेल, जर तुम्हाला वेट लॉस करायचं असेल, डाएट करत असाल, तर त्यासाठी हे फुलके अतिशय फायदेशीर आहेत. सर्वप्रथम इथे 1 कप इतकं हे ज्वारीचं बारीक दळलेलं पीठ घ्यायचं आहे. आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे एकदा चांगलं मिसळून घ्यायचं. आता 1 कप पीठ होतं त्याकरता 0.75 कप इतकं उकळतं पाणी घ्यायचं आणि या पिठामध्ये घालून पीठ भराभर असं मिसळून घ्यायचं आहे. थोडा वेळ आपण यावर झाकण ठेवणार आहोत, म्हणजे पिठाला छान वाफ बसते आणि हे पीठ कोमट झालं की मग हे असं ताटात किंवा परातीत घेऊन चांगलं मऊसूत असं गव्हाची कणिक मळतो तसं मळून घ्यायचं आहे. चांगलं मळून घ्यायचं म्हणजे ना आपण जेव्हा फुलका लाटतो त्यावेळेस त्याला चिरा जात नाही. आता लगेच तवा गरम करायला ठेवायचा. तवा गरम करायला ठेवताना यावर थोडंसं किंचित तेल घालायचं आणि मग हा तवा गरम करायला ठेवायचा आहे. थंड असताना तेल लावून घ्यायचं आणि मग तवा गरम करायचा. आता इथे मी ज्वारीचंच पीठ लाटण्यासाठी घेतलेलं आहे. ही लाटी चांगली हातावर अशी मळून घ्यायची. ज्वारीच्या कोरड्या पिठामध्ये हा गोळा घोळवून घ्यायचा. जास्तीचं पीठ सगळं काढून टाकायचं, म्हणजे पिठूळ फुलके होत नाहीत. आणि आपण जसे नेहमी गव्हाचे फुलके लाटतो ना तसेच हे फुलके लाटून घ्यायचे आहेत. बघा, अगदी पातळ असा झटकेपट आपला हा फुलका बनवून तयार होतो. अगदी पातळ असा लाटून घ्यायचा आहे. लगेच आता आपण हा फुलका शेकवून घेणार आहोत. फुलका शेकवायला घालताना गॅसची आच एकदम मोठा ठेवायचा आहे आणि ना मोठ्या आचेवर पहिली बाजू फक्त 30 सेकंद इतकीच आपल्याला शेकवून घ्यायची आहे. बघा, साधारण 30 सेकंद झाले की लगेच ही बाजू उलटवून घ्यायची. गॅसची आच मोठीच ठेवलेली आहे. मोठ्या आचेवर दुसरी बाजू चांगले डाग येईपर्यंत भाजून घेतली की मग हे असे फुलके मस्त फुगून येतात. बघा, अगदी छान गरमागरम फुलके तयार झाले आहेत. या पद्धतीनेच आपण हे फुलके तयार केले आहेत. साधारण एक 5 ते 6 फुलके 1 कप पिठामध्ये तयार होतात. जर तुम्ही डाएट करत असाल किंवा तुम्हाला डब्यासाठी हवी असेल, आजी आजोबांसाठी हवी असेल किंवा लहान मुलं भाकरी खायला नाही म्हणतात, अशांसाठी अतिशय फायदेशीर आहेत. तुम्ही सुद्धा हे फुलके नक्की करून पहा. आवडले तर लाईक, शेअर, फॉलो नक्की करा.